बोरपाडळे फाट्याजवळ ट्रकच्या धडकेत पती पत्नी जागीच ठार. कोल्हापूर बोरपाडळे फाट्याजवळ ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत मारुती रामचंद्र महाजन वय वर्ष 57 आणि सुगंधा मारुती महाजन वय वर्ष 50 हे दोघे पती पत्नी जागीच ठार झाले. अधिक माहिती अशी की कोल्हापूर ते रत्नागिरी हायवे येथे असलेल्या बोरपाडळे फाट्याजवळ हॉटेल सूरज नाश्ता सेंटर असून आज सकाळी 11:15च्या सुमारास two wheeler Activa MH 09 AQ 2807 Mahajan पती पत्नी थांबले होते. यावेळी टाटा कंपनीचा ट्रक नंबर MH 11 CH 6617 या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटून रोडच्या कडेला थांबलेल्या महाजन पती पत्नीस जोराची धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात जागीच ठार झाले. तसेच तेथील इलेक्ट्रिकल पोलसुद्धा मोडलेला आहे आणि टाटा टॅगो MH 08 AX 6053 या गाडीतील मागील बाजूचे नुकसान झाले असून सदर गाडीतील इसम येथे असलेल्या हॉटेल सूरजमध्ये नाश्ता करीत बसल्यामुळे टाटा टेगोर या गाडीतील कोणीही जखमी नाही. या घटनेची नोंद पन्हाळा पोलीस ठाण्यात दाखल करण्याचे काम चालू आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.